कालवडी ह्या लवकरात लवकर वयात येऊन लवकर दूध उत्पादन सुरू व्हावे अशी प्रत्येक पशुपालकाची इच्छा असते, परंतु काही कारणामुळे किंवा योग्य त्या मार्गदर्शनामुळे त्या कालवडीमध्ये वेळ लागतो. तर यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? तर जन्मल्यानंतर बारा तासाच्या आत आपण आपल्या कालवडीला चीक, त्यालाच आपण चीक दूध म्हणतो, तो दिला पाहिजे. कारण की यामध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली निर्माण होते. यामध्ये तीन महिन्यापर्यंत वयाच्या म्हणजेच वजनाच्या दहा टक्के दूध हे आपल्या कालवडींना पाजलेच गेले पाहिजे. तसेच दुधाचे प्रमाण हळूहळू कमी करून वीस टक्के प्रथिने असलेले खाद्य हे आपल्या कालवडीला दिले गेले पाहिजे. यालाच आपण स्टार्टर खाद्य असे सुद्धा म्हणतो. पशुपालकांना आपल्या कालवडींना तीन ते चार महिन्यापर्यंत दूध देणे शक्य नसते, त्यामुळे त्यांना अशा वासरांना प्रथिने असलेले खाद्य हे दिले गेले पाहिजे. त्यामुळे त्यांच्या शरीराची वाढ ही चांगल्या प्रकारे होऊ शकते किंवा होते. वासराचे जन्माच्या वेळी वजन हे पंधरा ते वीस किलोपर्यंत असते. कालवडींच्या खुराकामध्ये दररोज एक चमचा एवढे खनिज मिश्रण द्यावे. तसेच जीवनसत्वाचे औषध पाण्यामधून दररोज पाच मिली इतक्या प्रमाणात तीन चार महिनेपर्यंत दिले गेले पाहिजे. कालवडींना पहिले लसीकरण वयाच्या चौथ्या महिन्यामध्ये करून घ्यावे. यामध्ये लाळ्या खुरकूत, बुळकांडी, फर्या, घटसर्प असे विविध लसीकरण आपल्या भागात केले जातात. त्यामुळे न विसरता हे लसीकरण केले गेले पाहिजे. तसेच कालवडीच्या अंगावरील गोचीड, उवा, पिसा हे वाढू नये म्हणून त्यांना योग्य ते औषध दिले गेले पाहिजे.
लवकर वयामध्ये येण्यासाठी व प्रजनन संस्थेची चांगली वाढ होण्यासाठी संतुलित खाद्य यांची कालवडींना आवश्यकता असते. हे आपल्या खाद्यातून त्यांना दिले गेले पाहिजे. वर्षातून जून व सप्टेंबरमध्ये चांगल्या कंपनीचे जंतविरोधी औषध हे आपल्या कालवडींना दिले गेले पाहिजे. अशा प्रकारे आपण नवीन विदेशी किंवा संकरित कालवडींची योग्य काळजी घेतल्यानंतर आपली कालवड ही आठ नऊ महिन्यांची असताना एखाद्या अनुभवी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून तपासून घेऊन त्याची प्रजनन संस्था चांगली सक्षम आहे की नाही हे तपासून तिला पशुवैद्यकीयच्या सल्ल्यानुसार कृत्रिम किंवा नैसर्गिक तऱ्हेने लावून घ्यावी. कारण की अजूनही शेतकऱ्यांमध्ये कालवडीविषयी म्हणावी तितकी जागरूकता दिसून येत नाही किंवा ते तेवढ्या काळजीने कालवडीचे संगोपन सध्या तरी करत नाही. त्यामुळे हे कालवडीचे संगोपनसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येक पशुपालकांनी कालवडीचे संगोपन करण्यासाठी अशी विविध माहिती त्यांना अवगत असणे आवश्यक आहे. धन्यवाद.